Welcome back to new new video. तर कसे मित्रांनो, I hope तुम्ही मजेत असणार. की तुम्ही आता कालचा जो व्हिडिओ तुम्ही बघितलेला की आम्ही जरा तोर ठोकायला आलेलो, जर तोर म्हणून भरपूर ओली होती. म्हणजे जर ओली तोर असली ना तर त्याला ठोकल्यावर ते पटकन दाणे बाहेर येत नाही, म्हणून भरपूर ताकद लावावं लागते आणि भरपूर त्याला मेहनत करावं लागते. मग आणि त्याच जागेवर जर कोरडी असली ना, कोरडीला कसं आपण एक दांडा तरी मारला ना, सर्व दाणे एक दांड्यामध्ये सर्व बाहेर येतात. म्हणून जरा आपण आज जी जमा तोर होती ना तिला आपण पसरवणार ऊन लागायला, मग जरा ती सुकली का मग हळूहळू आपण ठोकायला स्टार्ट करू. तर सोपान आणि भावेश ते पुढे गेले, आता मी पाटणं चाललो. चला ब्लॉगसोबत कंटिन्यू बनत राहा. चॅनलवर नवीन तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बस सपोर्ट करा मित्रांनो मला. असेच व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू बघायला भेटतील. तर चला आता आपण जाऊया शेतात. काल जिथं आपण तो ठोकलं वगैरे तिथं आपण जाऊया, तिथं बघूया आता भावेश आणि सोपान काय करते. चला मित्रांनो, आता आपण आलो शेतात. बघू शकता भावेश आणि सोपान ते जमा केलेले तोर वेगवेगळे करताय, कारण की त्यांना प्रॉपर ऊन लागायला आणि ते एकदम प्रॉपर सुकायला पाहिजे आणि पटकन त्याचे कुठून दाणे बाहेर निघायला पाहिजे. तर चला आता आपण बघूया आणि त्यांची हेल्प करूया व त्यांना विचारूया कसं काय आज पूर्ण तोर होणार की नाही, किंवा ते वापस तोर ठोकायला यावं लागेल. तर चला आता आपण त्यांच्याकडे जाऊ. चला बघू शकतात हे हिरवे हिरवे म्हणजे पूर्ण अजून ओली तोर आहे. जेव्हा हे पानं एकदम पिवळे होतील आणि एकदम हे होतील तेव्हा यांना ठोकू शकतो. हे बघा असे लाईनीत प्रॉप प्रॉपर ऊन लागायला म्हणून हे पसरत आहे. प्रॉपर ऊन लाग लागल्याशिवाय हे आपल्याला ठोकू येऊ शकत नाही. काल जरा जरा सुके होते म्हणून ठोकले गेलेले, पण आज बघूया. चला आपण जाऊया तिकडं. और भावेश भाई क्या बोलते?
काय बोलू भाऊ सोनी?
तोर ओले का सर्व तोर?
मग
मग आता हे पूर्ण काढून सुकवायला लागेल.
आता सुकवून देणार.
हां
बारा वाजता मम्मी आले ना मग तेव्हा ठोकायचं चालू करणार.
हां चला म्हणजे आता किती वाजले बघू शकतात. आता दहा वाजले. दहा म्हणजे दहामध्ये जेवढे तोर वेगवेगळे होतील बारा वाजेपर्यंत तेवढे आपण ठोकायला येऊ. काय बोलतात?
हा.
तर चला आपण पण यांची मदत करूया. भेटूया डायरेक्ट तोर संपल्यावर.
तर फायनली मित्रांनो आता जरा आपली अर्धी तोर थोडं पसरवली गेली आहे. आता बारा वाजेपर्यंत ती जिथपर्यंत तेवढी सुकेल तेवढी, मग आपण इथं पालातरून पूर्ण तोर कुटायला स्टार्ट करू. तर व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा आणि पुढचं पण एन्जॉय करा. बघू शकता इथं भावेश बसलेला आहे, तर त्याला पण तो थकलाय जरा, म्हणून जरी बसून घेतलेला आहे. काय बोलतात भावेश जरा? तर मित्रांनो आपण इथं जी तोर झाकलेली आहे बघू शकता, इथं तोर पूर्ण आपण ऊन खायला ठेवलेली आहे. तर इथं जे आपल्या बकऱ्या बांधलेल्या आहे ना, सारखं सारखं इकडे येऊन ते तोराचे दाणे ना ते खात आहे. तोराचे दाणे खात आहे ना ते, मग ते तोराचे दाणे खात आहे म्हणून सारखं सारखं आपल्याला त्यांना दगडी मारून तिकडं पाठवावं लागतं आहे.
हा.
तर आता बारा वाजेपर्यंत असंच चालेल. हे पिल्लं तर काय नाही, पिल्लं फक्त त्यांचे पाला खातात, दाणे नाही खात. बकरी बांधली म्हणून ती बकरी पण इकडे येत नाही, तर ती पण इकडे आली असती. तर चला व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो. तर मित्रांनो आता वाजले साडे अकरा, आपले तोर पण जरा सुकलेले आहे आणि आपण इथं पाल टाकलेला आहे. पालावर आता आपण आजूबाजूने तोर लावून घेऊ आणि आपण बसू तोर कुटायला. त्यासोबत तोर कुटून कुटून जे जेवढे पण सुकतील त्यांना पण आपण कुटून घेऊ. चला इथं भावेश बघू शकतात काय करतोय, काय करतोय रे.
थांब बाय.
तर चला आता आपण चालू करू तो तोर कुटायला. तर मित्रांनो बघू शकतात त्या पिल्लांना तोरीचा पाला आवडतो म्हणून जे पाल्याचं मोठं झाड आहे बघा, एकदम ओलं पाले, त्या पिल्लूला व हातात घेऊन वरती खावडत आहे. हे बघू शकतात किती मजे घेऊन खात आहे ते पिल्लू पण. तर तोडून देणार खालती रे. चला आपण चालू तोड ठोकायला जाऊ तिकडं.
चला याला तोडून देऊ आपण खालती.
सोपाने स्टार्ट केलं तोड ठोकायचं, तर आपण पण स्टार्ट करूया. चला बघू शकता हे सर्व तोर असतात. हे जे शेंगा असतात ना, हे बघा, हे जे शेंगा असतात हे एकदम कोरडे असतात.
तोर निघते, तोर तोर.
यांना जर आपण असं फटका मारला नाही बघा, हे दाणे असे बाहेर निघून येतात. तसंच आपण आता या लाकडाने फटका मारणार, पूर्ण दाणे बाहेर काढणार. चला आता या इकडे बघू शकता जो दांडा आहे, दांड्याला
तुटला.
असं मारलं तर पूर्ण सर्व दांडे बाहेर, हे दाणे बाहेर येतात.
वार कर मुले माही जाए.
चला मित्रांनो व्हिडिओ सोबत कंटिन्यू बनत राहा. आता तुम्हाला डायरेक्ट तोड ठोकल्यावरच भेटूया. चला.
तर मित्रांनो, आता आम्ही दहा वाजता तोर ठोकायला लागलेलो. आता वाजले एक, एक वाजला आहे. आता आमचं दु- थोडंफार टोकून झालेलं आहे, अर्धा बाकी आहे. आता आता आम्ही दोन वाजले म्हणून जेवायला बसलो. चला आता आपण जेवण करूया. गुंडा वगैरे सर्व जेवायला आहे. हे बघा, ह्यो इथं जेवायला बसलं आहे. इथं आपलं जेवण आहे.
इथं हर्षल दादा बसणार आमचा.
हे बघा, इथं आपली तोर ठोकायची जागा, इथं तोर ठोकतो आपण. तिकडे तोर ठेवलेली आहे. तर चला आता आपण जेवण करूया. इथं आपलं आता जेवण चालू आहे बघा. मोडा आहे, भाकर आहे आणि कशाची भाजी आहे?
चवळीची भाजी.
चवळी आणि मिरच्यांची भाजी आहे. बोला.
या तुम्ही बी जेवण करायला हो मित्र सुनी, आपल्या युट्यूब फॅमिली या जेवायला.
चला आता पटापट जेवण करून घेऊ. तर फायनली मित्रांनो, आपलं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. आता माझं जेवण झालं आहे, बाकीचे करता जेवण. तर आपण चला आपण ऑफिस तोर ठोकायच्या कामाला लागू. भेटू आता डायरेक्ट संध्याकाळी तुम्हाला. आता ही जी आपण तोर पसरवली ती सुकवण्यासाठी आता ही सुकलेली आहे. आता हिला आपण तिकडे घेऊन जाऊ ठोकायला. चला.
बघा आमचं सोपान देव हे आणतोय. ते बकरी बघा कसं तूर खात आहेत. आमचा मस्त हर्षल बॉय मस्त गाणे ऐकतोय मोबाईलमध्ये, काम चालू आहे त्याचं. एवढी थोकून गेली आमची तोर. काय म्हणायचं आहे हो दादा, हर्षल दादा? हा
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आपला बच्चा चालणार भाऊ लय रे दादा, लय रे. आपला सालदार लायला हो एक जणी टकिल्या.
तर मित्रांनो, आपलं अर्धपेक्षा जास्त तोर तोर कुटून झालेलं आहे. तर ते तोर कुटलेले आपण जिथं मस्त हवा येते तिथं घेऊन आलेलं. काय बोललो भाई, बरोबर.
मग हो, तरी हवा नाही लागत, त्यामुळे आपण आता गेले.
तोरमधलं पूर्ण कचरा आहे आणि दाणे मिक्स आहे. असं हवा येऊन त्याला दाणे साईड
सगळी गाणी आहे ते आपण उडव वाढवून काढणार ते गाणे.
हवेने कचरा एका साईडला उडतोय आणि दाणे एकदम खालती पडत आहे. ठीक आहे, आता वापस आपण तिकडे जाऊ तोर कुटायला. व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा. चला चल बाहेर दादा.
चला.
तो मित्रांनो, आपलं तोर वगैरे कुठून सर्व झालेलं आहे. आता इथं हे उडवण्याचं काम चालू आहे. तर आपण जाऊया तिकडे तोर कापायला. चला चलो तिकडे चल, पाल घे पटापट जाऊया तिकडं. पाल घेऊ, पाल नवीन आतरून तर म्हणजे आपण ऑफिस तोर कुटणार आहे. चला तर आता आपण पाल घेऊन जाऊ तिकडं. हे बघा, पाल घेऊन चाललोय आम्ही दुसऱ्या शेतात, कारण की तिकडं हवा येत नाही म्हणून तिकडे तिथं उडवायला जमत नाही, म्हणून आम्ही दुसऱ्या दुसऱ्या शेतात ठोकतोय आणि उडवतो दुसऱ्या शेतात आहे. तर आता आपण पाला कतरून वापस आपलं काम स्टार्ट करूया.
हे जागा बघा जाऊ मित्रांनो, कसं झालं हे जागा.
हे का बघा मित्रांनो, कशी जागा झालेली ठोकून ठोकून करून.
चला पाला आता चला.
चला आता मित्रांनो पटापट पाला तर मदत करायची. मित्रांनो, इथं भावेशने आणि मी बघा बघू शकता असं पाल आतरलेला आहे.
भेटू पाला चला.
इथं सोपान घेऊन येत आहे सर्वांना, तोर घेऊन येत आहे ठोकण्यासाठी. आता आपण इथं वेगवेगळ्या ठिकाणी बसू आणि तोर ठोकूया. चला आता तोर जमा होते आपली, बघू शकता तिथं पाल वगैरे आतरला. मित्रांनो, याच्यासाठी मशीन पण येते ते, पण ते मशीन काय परवडली नाही म्हणून आम्ही गावठी हाताने ठोकतोय,
जुगाड जुगाड.
म्हणून काठीने ठोकतोय आणि त्याने उडवायच्या प्रोसेसने करतोय.
एक टेक जय खानदेश, एक टेक जय खानदेश. आपली खानदेशी भाषा भाऊ, आपली खानदेशी भाषा ना हो.
मित्रांनो, आता चार वाजले. आम्ही जरा चव एक तासामध्ये जेवढे पण तोड ठोकू शकेल तेवढं आम्ही ठोकू.
बघू शकता चार वाजले तरी बी अजून हे बघा.
हे बघा, चार वाजायला आलेला आहे आता. तर बघू आपण पाच साडेपाचपर्यंत तेवढं पण तोड ठोकू होऊ शकते तेवढं ठोकू. तर चला, तर फायनली मित्रांनो आता वाजले पाच. तर आम्ही सुद्धा जेवढं तोड कुठून झालं आहे आमचं तेवढं राहून देतोय. पाच वाजले. आता आपण बघू शकतात भावेश आणि सोपन जमा करताय पाल, त्याच्यामध्ये दाणे आणि कचरा आहे तो आपण त्या साईडला घेऊन जाणार आहोत उडवायला, कारण की तिथं हवा चालते भरपूर.
तर बघू शकतात मित्रांनो.
ते
हे बघा, आम्ही एवढा एका तासात ठोकलेला आहे. तर आपण पालसोबत त्या साईडला घेऊन जाऊ आणि याला पण जरा उडवू आणि याच्यामधून पण दाणे काढू.
हिला हाकला बकरीला हाकला हर्षल दादा.
चला, हे बकरी नुसतं तोर खाते. हाय बकरी कारण की तोराचे दाणे खातात म्हणून त्याला हाकलावं लागतं. हा ओ लाया रे ओ.
अरे आमने ते गोया कर दे ना दर.
तर फायनली मित्रांनो, आजचं आपलं काम संपलेलं आहे. आपण जेवढं तोड ठोकली तेवढं ठोकू शकलो. बाकी जे सुकवायला तोड ठेवलेली ते आपण गंजामध्ये वापस टाकतोय. वापस मॉर्निंगला येऊन नऊ वाजता योच गंजामधून ते तोड काढून पसरवणार ऊन खायला. तेच उद्या वापस ठोकणार आणि काय बी करून उद्या संपवायचे ते तोड. चला आपण ब्लॉग यो इथंच एंड करूया. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन तसं नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. तर चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.